नमस्कार मंडळी, मी मनोज गुरव यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. सकाळचे 7 वाजलेत आणि मी चाललो सड्यावरती काजू आणि हापूसचे आंबे बघण्यासाठी. आणि काजूचे आणि हापूसच्या आंब्याची झाडं लावलेत, त्यांना पाणी घालण्यासाठी चाललो आहे. त्याचा व्हिडिओ असणार आहे. चला त्या व्हिडिओला सुरुवात करूया. ही आपली घाटी आहे. मागच्या पार्टीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असालच, याच घाटीवरून गेलो होतो आम्ही पार्टी करण्यासाठी सड्यावरती. पुन्हा जातो आहे, पण आता आलो आहे सड्यावरती काजू आणि आंबे बघण्यासाठी. बघा किती वर जावता चढून. इकडे सगळी झाडं आहेत, चुवा काठी, आंब्याची झाडं आहेत, कलमाची झाडं आहेत. दगड बघा केवढे मोठे मोठे वरनं आले ते खाली. ते केवढ्या आत्ताशी अर्धी चढला. बघा सकाळचं एकदम फ्रेश वातावरण आहे. मूड पण फ्रेश झालं सकाळी लवकर उठून. सकाळचं फ्रेश वातावरण दाखवतो तुमका मी. बघा पाखरांचा आवाज येतो सकाळी सकाळी. गावाकडे सकाळी एकदम फ्रेश असतं, मुंबईसारखी नाही. मुंबई उठल्या उठल्या गाड्यांचा आवाज, सगळी कानेर, पण इकडे फक्त पाखरांचा आवाज येतो. फ्रेश वातावरण एकदम. आणि आता घाटी चढून झाली आपली. हे बघा थोडं वेळ बसूया इथं. हे बघा जाऊया पुढे आता थोडं. 10 मिनटं लागतील आपल्याक. 10 मिनटं चालूचा. बघा, पायवाट कशी आहे ती. अजून गवत हा. मंडळी, तुमका मी पावसातला दाखवलं ते वातावरण पूर्ण. आता ह्या उन्हाळ्यातला आणि हिवाळ्यातला बघा. उन्हाळा आणि हिवाळ्यात म्हटलं की दुपारचा ऊन लागता, सकाळी थंडी लागता. फायनली पोचलो आम्ही आमच्या बागेत. यांका पाणी घालू केलेले आम्ही. हे छोटे छोटे रोपात हापूस आंब्याचे. यंदा लावलेली होती. इकडे आहेत. इकडे काजू पण आहेत, तुम्हाला नंतर दाखवते काजू. ह्या बघा, ह्या कलमा बारकाचा, त्याच्यावरती भरपूर आंबे आहेत. मग हे बघा, आंबे दाखवतो तुमका मी, हापूस आंबे, रत्नागिरी हापूस. यावर्षी कमीच आहेत. वातावरणावरती अवलंबून असतं. बघा जांबे. हा बोंड हिरवा अजून एक जांब. याच्यावर पण होते बघा. हे बघा, इकडे पण भरपूर आहेत. हे बघा, आता काजू काढून झाले आहेत आमचे. तुम्हाला दाखवते आता काजू झाडा.
इकडे कलमाची झाडं आहेत, हापूस आंब्याचे, रत्नागिरी हापूस. मंडळी, तुमका जर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद. लवकरच भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यावा. Bye bye.